आज बघा आपण ज्वारीच्या लाह्या अगदी घरच्या घरी केलेल्या आहेत. ही आपली भाकरीला असते ती ज्वारी आहे. लाह्या करण्यासाठी एक स्पेशल ज्वारी मिळते, त्याला कावळी असं म्हटलं जातं, पण ती ज्वारी गावाकडे सहजासहजी मिळते आणि ती ज्वारी सगळ्यांनाच मिळत नाही, म्हणून आपण साध्या ज्वारीपासूनच लाह्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक वाटी ज्वारी घेतलेली आहे आणि पाणी गरम व्हायसाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आपल्याला, उकळून घ्यायचं आहे पाणी. आणि ही ज्वारी आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये टाकून उकळून घ्यायची आहे. नागपंचमी आली की मुलींचे खेळ चालूच होतात, त्याच्याप्रमाणे आपण नागोबाला दाखवायचा प्रसाद म्हणजे ज्वारीच्या लाह्या आणि पुरणाचे धिंड हे आमच्याकडे बनवले जातात. sonali's kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय ज्वारीच्या लाह्या. एकदम सोपी रेसिपी आहे, साहित्य काहीसुद्धा लागत नाही, फक्त एक वाटी ज्वारी लागते. एका पातेल्यात आपण पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपण ती एक वाटी ज्वारी टाकणार आहे आणि वरती जे गोंड वगैरे आहेत आपण ते चमच्याने थोडंसं हलवून घेणार आहे, म्हणजे वरचं जे आलेलं आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मग ज्वारी खालची खालची व्यवस्थित स्वच्छ दिसते. आता याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे, फक्त एक उकळीपर्यंत वाट बघूया. आता उकळी आलेली आहे, अगदी 2च मिनिट आपण याला झाकून ठेवलेलं होतं. आता आपण निथळून घेणार आहे ज्वारी. एक जाळी घेतलेली आहे अशी, त्याच्यामध्ये सगळी ज्वारी आपल्याला पाणी काढून ज्वारी ओतून घ्यायची आहे. चांगली निथळून घ्यायची आहे ज्वारी आणि जेवढं शक्य होईल तेवढं याच्यातलं पाणी निथळून काढायचं आपल्याला. थोडंसं असं वर खाली हलवायचं म्हणजे पाणी निथळून जातं पूर्णपणे. आता एक 10 मिनटं ज्वारी नितळायला ठेवायची आपण. हे पहा, असं अशा प्रकारे सगळं पाणी जाऊ द्यायचं. आता 10 मिनटं झालेली आहेत. एका कॉटनच्या नॅपकिनवर आता ती काढून घ्यायची आहे. आता हिला असं ह्याच्यावर नॅपकिनवर थोडंसं चोळून घ्यायचं आहे. चोळून पुसून त्याच्यामधील पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही प्रोसेस तुम्ही रात्री जरी केली तरी चालेल, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला लाह्या बनवता येतील. पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे आपल्याला ज्वारी. अशी ज्वारी वाळवून रात्रभर तुम्ही एका डब्यात भरून ठेवली तरीसुद्धा तुम्हाला महिनाभर वापरायला येऊ शकते. आता एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ही सगळी ज्वारी ओतायची आहे आपल्याला. ही ज्वारी आता ताटामध्येच पसरायची आहे आणि रात्रभर आपल्याला घरामध्येच सुकू द्यायची आहे, उन्हात नाही ठेवायची. घरातच रात्रभर चांगली सुकली जाते. मग ह्याची दुसऱ्या दिवशी आपण प्रोसेस बघू.
आता हे पहा, ज्वारी चांगली वाळलेली आहे आणि हलकंसं ओलसरपणा होता तोही निघून गेलेला आहे. ज्वारी अगदी लाह्या बनवायसाठी तयार झालेली आहे. हे पहा, पूर्णपणे रात्रभर वाळू दिलेली आहे. आता आपण एक कढई गरम व्हायला ठेवणार आहे. चांगली गरम झाली कढई की याच्यामध्ये आपण एक मूठभरच किंवा आणखीन थोडंसं वाटलं जास्त टाकू शकतो ज्वारी याच्यामध्ये. शक्यतो तुम्ही पातळ कढई घेऊ नका. पातळ कढईमध्ये कसं बुड हलकं असलं की लाह्या पटापटा करपल्या जाऊ शकतात, त्यामुळे जाड बुडाची कढई घ्या आणि एक नॅपकिन घ्या आणि त्याच्यामध्ये अशी कढई गरम झालेली असेल त्यावेळेसच आपल्याला ज्वारी थोडीशी हलवून घ्यायची. हे पहा कशा लाह्या तयार व्हायला चालू झालेल्या आहेत. ह्या उडतात अंगावर आपल्या, म्हणून झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण असल्यावरच लाह्या व्यवस्थित बनल्या जातात. आतमध्ये आता बघा सगळ्या फुटू लागल्या, त्या चटा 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 आवाज येतो ताटावर. आता आवाज यायचा बंद झाला आहे, म्हणजे सगळ्या लाह्या तयार झालेल्या आहेत. आणि ज्वारी आपण व्यवस्थित हलवून घेतली होती ना अशी नॅपकिनने, म्हणजे सगळी ज्वारी व्यवस्थित फुटते. हे पहा, आपल्या लाह्या तयार झालेल्या आहेत. अगदी पांढऱ्या शुभ्र खूप छान लाह्या तयार आहेत. चला तर मी आता सगळ्या लाह्या अशा फोडून घेतलेल्या आहेत. थोडंसं आपल्याला असं घोळून घ्यायचं आहे. खाली थोडी थोडी ज्वारी राहिली जाते, वरच्या लाह्या आपल्याला घ्यायच्या आहेत. हे पहा, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे लाह्या घरच्या घरी करू शकता. जरूर करून बघा घरच्या घरी अशा प्रकारच्या ज्वारीच्या लाह्या. काहीच तुमच्या शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
पुन्हा भेटूया.
अशा एकाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.